ओम शांती. आज आहे तीस आठ दोन हजार चोवीसची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आनंद झाला पाहिजे की दुःख हरणारे बाबा आम्हाला सुखधाममध्ये घेऊन जाण्यासाठी आले आहेत. आम्ही स्वर्गाचे राजकुमार बनणार आहोत. प्रश्न आहे, मुलांच्या कोणत्या स्थितीला पाहून बाबांना काळजी वाटत नाही का? उत्तर आहे, काही मुले फर्स्ट क्लास सुगंधित फूल आहेत, काहींमध्ये जरासुद्धा सुगंध नाही आहे, काहींची अवस्था खूप चांगली असते, काही मायेच्या वादळांपुढे हार पत्करतात. हे सर्व बघत असताना सुद्धा बाबांना काळजी वाटत नाही, कारण बाबा जाणतात ही सतयुगाची राजधानी स्थापन होत आहे. तरी देखील बाबा शिकवण देत आहेत, मुलांनो, जितके शक्य असेल तितके आठवणीमध्ये राहा, मायेच्या वादळांना घाबरू नका. ओम शांती. सर्वात गोड बेहदचे बाबा गोड गोड मुलांना बसून शिकवत आहेत, हे तर समजताना बाबा खूप गोड गोड आहेत आणि मग शिकविणारा टीचरसुद्धा खूप गोड गोड आहे. इथे जेव्हा तुम्ही बसता तर हे लक्षात असले पाहिजे, बाबा खूप गोड गोड आहेत, त्यांच्याकडून स्वर्गाचा वारसा मिळणार आहे. इथे तर वेश्यालयामध्ये बसला आहात, किती गोड बाबा आहेत, तो आनंद मनामध्ये असला पाहिजे. बाबा आम्हाला अर्धा कल्प सुखधाममध्ये घेऊन जाणार आहेत, दुःख हरणारे आहेत. एक तर असे बाबा आहेत आणि मग बाबा टीचरसुद्धा बनतात. आम्हाला साऱ्या सृष्टीचक्राचे रहस्य समजावून सांगतात, जे इतर कोणीही समजावून सांगू शकणार नाही. हे चक्र कसे फिरते, चौऱ्याऐंशी जन्म कसे पार होतात, हे सर्व चुटकीमध्ये समजावून सांगतात आणि मग सोबतसुद्धा घेऊन जातील. इथे तर राहायचे नाहीये, सर्व आत्म्यांना सोबत घेऊन जाणार. बाकी थोडे दिवस आहेत. म्हटले जाते, बहुत गई थोडी रही, बाकी थोडा वेळ शिल्लक आहे. त्यामुळे लवकरात लवकर माझी आठवण करा, तर तुमचे जन्म जन्मांतरीच्या पापांचे ओझे जे जमा आहे ते खलास होईल. भले मायेचे युद्ध चालते, तुम्ही माझी आठवण कराल ती आठवण करण्यापासून दूर करेल, हे देखील बाबा सांगतात. त्यामुळे काही काळजी करू नका. कितीही संकल्प विकल्प वादळे आली, पूर्ण रात्र संकल्पांमध्ये झोप उडाली तरीही घाबरायचे नाही. बहादूर बनून राहायचे आहे. बाबा सांगतात की हे सर्व येणार जरूर, स्वप्नसुद्धा येतील. या सर्व गोष्टींमध्ये घाबरायचे नाही. युद्धाचे मैदान आहे ना, हे सर्व विनाश होणार आहे. तुम्ही युद्ध करता मायेवर विजय मिळविण्यासाठी. बाकी यामध्ये काही श्वास इत्यादी रोखायचा नाहीये. आत्मा जेव्हा शरीरामध्ये असते तेव्हा श्वास चालतो. यामध्ये श्वास इत्यादी रोखण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नाही. हठयोग इत्यादीमध्ये किती त्रास करून घेतात. बाबांना अर्थात ब्रह्मा बाबांना अनुभव आहे. थोडे थोडे शिकत होते, परंतु वेळसुद्धा पाहिजे ना. जसे आजकाल तुम्हाला सांगतात ज्ञान तर चांगले आहे, परंतु वेळ कुठे? इतके कारखाने आहेत, हे आहे. तर तुम्हाला बाबा म्हणतात, गोड गोड मुलांनो, एकतर बाबांची आठवण करा आणि चक्राची आठवण करा, बस. हे अवघड आहे का? सतयुग त्रेतामध्ये यांचे अर्थात देवी देवतांचे राज्य होते. नंतर इस्लामी, बौद्धी इत्यादींची वृद्धी होत गेली. ते अर्थात देवी देवता आपल्या धर्माला विसरले. स्वतःला देवी देवता म्हणू शकत नाहीत, कारण अपवित्र बनले आहेत. देवता तर पवित्र होते. ड्रामा प्लॅन अनुसार मग ते हिंदू म्हणायला चालू करतात. खरे पाहता हिंदू काही धर्मच नाही आहे. हिंदुस्तान नाव तर नंतर पडले आहे. खरे नाव भारत आहे. म्हणतात भारत माता की जय. हिंदुस्तानची माता असे थोडेच म्हणतात. भारतामध्येच या देवतांचे राज्य होते. भारताचीच महिमा करतात. तर बाबा मुलांना शिकवत आहेत. बाबांची आठवण कशी करायची आहे? बाबा आलेलेच आहेत घरी घेऊन जाण्यासाठी. कोणाला? आत्म्यांना. तुम्ही जितकी बाबांची आठवण करता तितके तुम्ही पवित्र बनता. पवित्र बनत गेलात तर मग शिक्षासुद्धा भोगावी लागणार नाही. जर शिक्षा भोगाल तर पद कमी होणार. त्यामुळे जितकी आठवण कराल तितकी विकर्म विनाश होत राहतील. अशी बरीच मुले आहेत जी आठवण करू शकत नाहीत, हैराण होऊन सोडून देतात, युद्ध करत नाहीत, असे देखील आहेत. समजून येते राजधानी स्थापन होणार आहे.
नापाससुद्धा खूप होणार. गरीब प्रजासुद्धा पाहिजे ना. भले तिथे दुःख असत नाही, परंतु गरीब आणि श्रीमंत तर कोणत्याही परिस्थितीत असणार. हे आहे कलयुग. इथे श्रीमंत अथवा गरीब दोघेही दुःख भोगतात. तिथे दोघेही सुखी राहतात. परंतु गरीब आणि श्रीमंत ही भावना तर राहील ना. दुःखाचे नावसुद्धा नसणार. बाकी नंबरवार तर असतातच. कोणताही रोग नाही. आयुर्मान देखील मोठे असते. या दुःखधामाला विसरून जातात. सतयुगामध्ये तुम्हाला दुःख आठवणार सुद्धा नाही. दुःखधाम आणि सुखधामची आठवण आता बाबा करून देतात. मनुष्य म्हणतात स्वर्ग होता, परंतु कधी होता, कसा होता, काहीच जाणत नाहीत. लाखो वर्षांची गोष्ट तर कोणाला आठवणार सुद्धा नाही. बाबा म्हणतात काल तुम्हाला सुख होते, उद्या पुन्हा असणार. तर इथे बसून फुलांना बघतात, हे फूल चांगले आहे, हे या प्रकारची मेहनत करतात. हे स्थैर्यम नाही आहेत, हे पत्थरबुद्धी आहेत. बाबांना कोणत्याही गोष्टीची काळजी राहत नाही. हां, समजतात मुलांनी लवकर शिकून प्रगल्भ व्हावे. शिकवायचे देखील आहे. संतान तर बनली आहेत, परंतु लवकर शिकून हुशार व्हावीत. आणि ते देखील कितपत शिकतात आणि शिकवतात. कोणते फूल आहे हे बाबा बसून बघत असतात, कारण हा आहे चैतन्य फुलांचा बगीचा. फुलांना बघताना सुद्धा किती आनंद होतो. मुले स्वतः सुद्धा समजतात बाबा स्वर्गाचा वारसा देत आहेत. बाबांची आठवण करत राहाल तर पापे भस्म होत जातील, नाही तर शिक्षा भोगून नंतर मग पद मिळेल. त्याला म्हटले जाते मानी आणि मोचरा. बाबांची अशी आठवण करा जेणेकरून जन्मजन्मांतरीची पापे भस्म होतील. चक्राला सुद्धा जाणून घ्यायचे आहे. चक्र फिरत राहते, कधीही थांबत नाही, उवेप्रमाणे चालत राहते. ऊ सर्वात हळू चालते. हा बेहदचा ड्रामासुद्धा खूप हळूहळू चालतो, टिकटिक होत राहते. पाच हजार वर्षांमध्ये सेकंद, मिनिटे किती असतात हा हिशोबसुद्धा मुलांनी करून पाठवला आहे. लाखो वर्षांची गोष्ट असती तर कोणीही हिशोब काढू शकणार नाही. इथे बाबा आणि मुले बसली आहेत. बाबा एका एकाला बसून बघत आहेत. हे बाबांची किती आठवण करतात, किती ज्ञान घेतले आहे, इतरांना किती समजावून सांगतात. आहे खूप सोपे, फक्त बाबांचा परिचय द्या. बॅच तर मुलांजवळ आहेच. बोला, हे आहेत शिवबाबा. काशीला गेले तरी सुद्धा शिवबाबा शिवबाबा म्हणत आठवण करतात.
दुःखाने ओरडत राहतात. तुम्ही आहात शाळीग्राम. आत्मा एकदम छोटा तारा आहे, त्यामध्ये किती पार्ट भरलेला आहे. आत्मा लहान मोठी होत नाही, विनाश होत नाही. आत्मा तर अविनाशी आहे, तिच्यामध्ये ड्रामाचा पार्ट भरलेला आहे. हिरा सर्वात मजबूत असतो, त्याच्यासारखा कठीण दगड कोणता असत नाही. ज्वेलर लोक जाणतात. आत्म्याचा विचार करा, किती छोटी आहे, त्यामध्ये किती पार्ट भरलेला आहे, जो कधीही झिजत नाही. दुसरी आत्मा असत नाही. या दुनियेमध्ये असा कोणी मनुष्य नाही ज्याला आपण पिता, टीचर, सद्गुरू म्हणू शकतो. हे एक बेहदचे बाबा आहेत, शिक्षक आहेत, सर्वांना शिकवण देतात. मन मना भव. तुम्हाला सुद्धा सांगतात की कोणी धर्मवाले भेटले तर त्यांना सांगा, अल्लाची आठवण करताना आत्मे सर्व भाऊ भाऊ आहेत. आता बाबा शिकवण देत आहेत की मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा तर विकर्म विनाश होतील. बाबाच पतित पावन आहेत. हे कोणी म्हटले? आत्म्याने. मनुष्य भले गातात परंतु अर्थ समजत नाहीत. बाबा म्हणतात, तुम्ही सर्व सीता आहात, मी आहे राम. सर्व भक्तांचा सद्गती दाता मी आहे. सर्वांची सद्गती करतात, बाकी सर्व मुक्तिधाममध्ये निघून जातात. सतयुगामध्ये दुसरा कोणता धर्म असत नाही, फक्त आम्हीच असतो, कारण आम्हीच बाबांकडून वारसा घेतो. इथे तर बघा किती खंडीभर मंदिरे आहेत, किती मोठी दुनिया आहे, काय काय वस्तू आहेत. तिथे हे काहीही नसणार, फक्त भारतच असेल. ही रेल्वे इत्यादी सुद्धा असणार नाही. हे सर्व नष्ट होऊन जाणार. तिथे रेल्वेची गरजच नाही. छोटे शहर असेल, रेल्वे तर पाहिजे दूर दूरच्या गावांमध्ये जाण्यासाठी. बाबा रिफ्रेश करत आहेत. मुलांसाठी वेगवेगळे पॉइंट समजावून सांगत राहतात. इथे बसला आहात, बुद्धीमध्ये सर्व ज्ञान आहे. जसे परमपिता परमात्म्यामध्ये सर्व ज्ञान भरलेले आहे, जे तुम्हाला समजावून सांगत राहतात. उच्च ते उच्च शांतिधाममध्ये राहणारे शांतीचे सागर बाबा आहेत. आपण सर्व आत्मे देखील तिथे स्वीट होममध्ये राहणारे आहोत. शांतीकरिता लोक किती डोकेफोड करतात. साधू लोकसुद्धा म्हणतात, मनाला शांती कशी मिळेल? काय काय युक्ती करतात. गायले जाते, आत्मा तर मन बुद्धी सहित आहे, तिचा स्वधर्म आहेच शांत.
तोंडच नाही, कर्मेंद्रियेच नाही तर जरूर शांतच असणार. आम्हा आत्म्यांचे निवासस्थान आहे स्वीट होम, जिथे एकदम शांती असते. तिथून मग पहिले आपण येतो सुखधाममध्ये. आता तर या दुःखधाममधून ट्रान्सफर होतो सुखधाममध्ये. बाबा पावन बनवत आहेत. किती मोठी दुनिया आहे. इतकी जंगले इत्यादी काहीही तिथे असणार नाही. इतके डोंगर इत्यादी काहीच नसणार. आपली राजधानी असेल. जसे स्वर्गाचे छोटेसे मॉडेल बनवतात तसा छोटासा स्वर्ग असेल. काय होणार आहे? वंडर बघा, किती मोठी सृष्टी आहे. इथे तर सगळे आपसात भांडत राहतात. मग एवढी सारी दुनिया नष्ट होऊन जाईल, बाकी आपले राज्य राहील. एवढे सर्व काही नष्ट होऊन हे सर्व जाणार कुठे? समुद्र, धरती इत्यादीमध्ये निघून जातील. यांचे नामोनिशाण सुद्धा राहणार नाही. समुद्रामध्ये जी वस्तू जाते ती आतमध्ये नष्ट होते. सागर गिळंकृत करतो. तत्व तत्वामध्ये, माती मातीमध्ये मिसळून जाते. मग दुनियाच सतोप्रधान बनते. त्यावेळी म्हटले जाते नवीन सतोप्रधान प्रकृती. तुमची तिथे नॅचरल ब्युटी असते. लिपस्टिक इत्यादी काहीसुद्धा लावत नाहीत. तर तुम्हा मुलांना आनंद राहिला पाहिजे. तुम्ही स्वर्गामध्ये परिजादे अर्थात राजकुमार बनता. ज्ञानस्नान केले नाही तर तुम्ही देवता बनणार नाही. दुसरा कोणता उपायसुद्धा नाही. बाबा तर आहेत सदैव सुंदर. तुम्ही आत्मेत सावळे बनले आहात. माशूक तर खूप सुंदर प्रवासी आहे, जो येऊन तुम्हाला सुंदर बनवतो. बाबा म्हणतात, मी यांच्यामध्ये अर्थात ब्रह्माबाबांमध्ये प्रवेश केला आहे. मी तर कधी सावळा बनत नाही. तुम्ही सावळ्यापासून सुंदर बनता. सदैव सुंदर तर एकच प्रवासी आहे. हे बाबा अर्थात ब्रह्मा बाबा सावळे आणि सुंदर बनतात. तुम्हा सर्वांना सुंदर बनवून सोबत घेऊन जातात. तुम्हा मुलांना सुंदर बनून मग बाकी सर्वांना सुंदर बनायचे आहे. बाबा तर श्याम सुंदर बनत नाहीत. गीतेमध्ये चूक केली आहे, जे बाबांच्या ऐवजी श्रीकृष्णाचे नाव घातले आहे. यालाच म्हटले जाते एकच चूक. साऱ्या विश्वाला सुंदर बनविणारे शिवबाबा त्यांच्या ऐवजी जो स्वर्गातील पहिला नंबरचा सुंदर बनतो त्याचे नाव घातले आहे. हे कोणी समजतात थोडेच. भारत पुन्हा सुंदर बनणार आहे. ते अर्थात दुनियावाले तर समजतात चाळीस हजार वर्षांनंतर स्वर्ग बनणार आणि तुम्ही सांगता सारे कल्पच पाच हजार वर्षांचे आहे. तर बाबा आत्म्यांसोबत बोलतात, म्हणतात मी अर्ध्या कल्पाचा माशूक आहे, तुम्ही मला बोलावत आले आहात. हे पतित पावन या, येऊन आम्हा आत्म्यांना आशिकांना पावन बनवा. तर त्यांच्या मतावर चालले पाहिजे, मेहनत केली पाहिजे. बाबा असे म्हणत नाहीत की तुम्ही कामधंदा इत्यादी करू नका, नाही, ते सर्व काही करायचे आहे. गृहस्थ व्यवहारामध्ये राहून मुले बाळे इत्यादींना सांभाळत फक्त स्वतःला आत्मा समजून माझी आठवण करा, कारण मी पतित पावन आहे. मुलांचा सांभाळ भले करा, बाकी आता अजून मुलांना जन्म देऊ नका, नाहीतर त्यांचीच आठवण येत राहील. हे सर्व असताना सुद्धा यांना विसरायचे आहे. जे काही तुम्ही बघता हे सर्व नष्ट होणार आहे. शरीर नष्ट होईल. बाबांच्या आठवणीने आत्मा पवित्र बनेल तर मग शरीर देखील नवीन मिळेल. हा आहे बेहदचा संन्यास. बाबा नवीन घर बांधतात तर मग जुन्या घरापासून मन विरक्त होते. स्वर्गामध्ये काय नसणार? अपार सुख आहे. स्वर्ग तर इथे असतो. दिलवाडा मंदिर तर पूर्ण यादगार अर्थात स्मृती रूपामध्ये उभे आहे. खाली तपस्या करत आहेत. मग स्वर्ग कुठे दाखवणार? तो मग छतावर दाखवला आहे. खाली राजयोगाची तपस्या करत आहेत, वरती राज्यपद उभे आहे. किती सुंदर मंदिर आहे. वरती आहे अचल घर, सोन्याच्या मूर्त्या आहेत, त्याच्यावर आहे मग गुरु शिखर. गुरु सर्वात वर बसले आहेत. उच्च ते उच्च आहेत सद्गुरू. मग मध्यभागी दाखवला आहे स्वर्ग. तर हे दिलवाडा मंदिर पूर्ण यादगार आहे. राजयोग तुम्ही शिकता, मग स्वर्ग इथेच असणार. देवता इथे होते ना, परंतु त्यांच्यासाठी पावन दुनिया आता बनत आहे. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, या डोळ्यांनी सर्व काही दिसत असताना त्याला विसरण्याचा अभ्यास करायचा आहे. जुन्या घरातून दुनियेमधून मन बुद्धी काढून टाकायचे आहे. नवीन घराची आठवण करायची आहे. दुसरा पॉइंट आहे, ज्ञान स्नान करून सुंदर परिजादा बनायचे आहे.
जसे बाबा सुंदर गोरे प्रवासी आहेत, तसे त्यांच्या आठवणीने आत्म्याला सावळ्यापासून गोरे बनवायचे आहे. मायेच्या युद्धाला घाबरायचे नाही, विजयी बनून दाखवायचे आहे. आजचे वरदान आहे, महादानी बनून फ्राक दिलाने अर्थात उदार मनाने खुशीचा खजिना वाटणारे मास्टर रहमदिल भव. महादानी बनून फ्राक दिलाने अर्थात उदार मनाने खुशीचा खजिना वाटणारे मास्टर रहमदिल भव. स्पष्टीकरण आहे, लोक अल्पकाळाचा आनंद प्राप्त करण्यासाठी किती वेळ अथवा पैसा खर्च करतात तरीसुद्धा खरा आनंद मिळत नाही. अशा गरजेच्या वेळी तुम्हा आत्म्यांना महादानी बनून फ्राक दिलाने अर्थात उदार मनाने आनंदाचे दान द्यायचे आहे. त्यासाठी दयाळूपणाचा गुण इमर्ज करा. तुमची जड चित्रे अर्थात मूर्त्या वरदान देत आहेत, तर तुम्ही देखील चैतन्यमध्ये दयाळू बनून वाटत जा, कारण पराधीन आत्मे आहेत. कधीही असा विचार करू नका की हे तर ऐकणारच नाहीत. तुम्ही दयाळू बनून देत जा. तुमची शुभ भावना त्यांना फळ अवश्य देईल. स्लोगन आहे, योगाच्या शक्तीद्वारे प्रत्येक कर्मेंद्रियेला ऑर्डरप्रमाणे चालविणारेच स्वराज्य अधिकारी आहेत. योगाच्या शक्तीद्वारे प्रत्येक कर्मेंद्रियेला ऑर्डरप्रमाणे चालविणारेच स्वराज्य अधिकारी आहेत. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.